Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खानापूर तालुक्यातील ढोराळे येथे दोन गटात तुफान राडा झालाय. ढोराळे येथील राजाराम बोडरे यांच्यासह नातेवाईकांना काठीने मारहाण करण्यात आली आहे. या मारहाण प्रकरणी ज्ञानदेव गुजले यांच्यासह तब्बल सोळा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल मंगळवार तीन डिसेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास हा राडा झालाय. खानापूर तालुक्यातील ढोराळे येथे राजाराम बोडरे आणि ज्ञानदेव गुजले या दोन कुटुंबियांमध्ये तुफान राडा झाला असून या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी राजाराम सोपान बोडरे वय त्रेपन्न हे आपल्या गट नंबर चारशे त्र्याऐंशी मधील जागेवर गेले असता ज्ञानदेव पांडुरंग गुजले, प्रकाश ज्ञानदेव गुजले, सजय सदाशिव गुजले, विठ्ठल सदाशिव गुजले, अशोक सदाशिव गुजले, गजानन भीमराव गुजले, विकास भीमराव गुजले, भीमराव पांडुरंग गुजले या आठ जणांनी मिळून फिर्यादी राजाराम बोडरे यांना एकट्याला अडवून धरले. यावेळी बोडरे यांचा मोबाईल काढून त्यांना काठीने मारहाण करण्यात आली. यावेळी अविनाश ज्ञानदेव पवार राहणार ऐनवाडी हा फिर्यादीच्या डोक्यात दगड घालण्याच्या उद्देशाने धावून आला, तर फिर्यादीची पत्नी कुसुम राजाराम बोडरे, फिर्यादीचा मुलगा दीपक, वहिनी सुनीता अर्जुन बोडरे व फिर्यादीचे दोन भाऊ अर्जुन बोडरे, सुदान बोडरे यांना फिर्यादीच्या गावातील ज्योतिबाबा मारुती मंदिराजवळ आरोपी अविनाश ज्ञानदेव पवार राहणार ऐनवाडी, तालुका खानापूर, मंदाबाई भीमराव गुजले जयश्री विठ्ठल गुजले, मेधा गजानन गुजले, द्रौपदा ज्ञानदेव गुजले, सुरेखा चव्हाण, वैशाली वसंत गुजले, शीतल अशोक गुजले यांनी मारहाण केल्याचे फिर्यादी बोडरे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. तर फिर्यादी बोडरे यांचे दोन भाऊ अर्जुन बोडरे व सुदाम बोडरे यांना मारहाण होत असताना भांडणाचा व्हिडिओ करताना फिर्यादीचे दोन मोबाईल काढून घेतल्याबाबत देखील फिर्यादीत म्हटले आहे. या तुफान राड्यात फिर्यादी बोडरे यांच्यासह पत्नी कुसुम, मुलगा दीपक, भाऊ अर्जुन आणि सुदाम तसेच वहिनी सुनीता हे जखमी झाले आहेत. Government H U I D nine one six हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.